जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ, जय सद्गुरू. श्रीराम समर्थ आणि भगवंत मारुतरायांच्या कृपेनं आज आपल्या सातपाटी या विभागामध्ये पहिल्यांदाच माझ्या माहितीप्रमाणे समर्थांच्या पादुका इथं आलेल्या आहेत. आणि आपल्या सगळ्यांचं भाग्य असं, अर्थात हे भाग्य कोण निर्माण करतं तर आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये असणारे सद्गुरू हे आपलं परमभाग्य नक्की करत असतात. जेव्हा आपण प्रत्यक्ष या भूतलावरती किंवा मातेच्या उदरातून जेव्हा जन्माला येतो तेव्हा हा जीव त्याचं परमकल्याण आणि त्याचं हित साधण्याची खरी खरी व्यवस्था ही सद्गुरू करत असतात. देव आपल्यासाठी मार्ग दाखवत असतो. भगवंत आपल्याला नेहमी मार्गदर्शन करतो, मार्ग दाखवतो, गुरु आपल्याला मार्ग दाखवतात. पण आपले सगळे आपण सद्गुरू भक्त, समर्थ भक्त आणि समर्थ सेवक, सद्गुरू सेवक हे नेहमी आपल्या लक्षात येतं की आपल्या जीवनाचा प्रवास हा ज्यांच्या सत्तेवरती चालतो किंवा घडतो त्यांना सद्गुरू असं म्हणतात. कारण आपलं जीवन हे आपलं जीवनच असं आहे की जे परस्वाधीन आहे. समर्थांनी म्हटलंय की नरदेह हा स्वाधीन सहसा नव्हे पराधीन, परंतु हा परोपकारी झिजवून सद्गुरू रूपे सेवेत अर्पण करावा. कारण नरदेह माध्यम आहे, हे आपल्यासाठी साधन दिलेलं आहे. आपल्या घरामध्ये मिक्सर असतो, आपल्या घरामध्ये वेगवेगळी साधनं असतात. हे साधनं काय करतात की जी आपल्याला फक्त पाहिजे तसं त्या मिक्सरमधून, त्या यंत्रामधून, त्या साधनामधून आपल्याला जे पाहिजे तसं मिळतं. पण त्याच्यानंतर पुढची व्यवस्था जी आहे ती पुढची व्यवस्था फार महत्त्वाची असते. म्हणून देव आपली व्यवस्था करतो आणि सद्गुरू आपली अवस्था पाहत असतात. कारण आपली अवस्था फार महत्त्वाची असते. आपण भगवंताची पूजा करतो, मूर्तीची पूजा करतो, ग्रंथाची पूजा करतो, पारायण करतो, पण हे आपलं सगळं करणं होतं. हे करणं आहे, हे कर्म आहे. समर्थांच्या वाङ्मयातल्या काही ओव्या आपल्या सगळ्यांना माहिती असतील. समर्थांनी फार छान मार्ग दिलाय आपल्याला. ते असं म्हणतात, आधी ते करावे कर्म, कर्म मार्गे उपासना म्हणजे याचा अर्थ असा की आयुष्यामध्ये जे भगवंतानी तुमच्यासाठी कर्म निश्चित केलेलं आहे ते कर्म तुम्ही प्रामाणिकपणे करत राहा. आणि सद्गुरू काय करतात, आपल्या जीवनामध्ये आपण करत असलेलं कर्म हे आपण व्यवस्थित करतोय की नाही, म्हणजे फायनल अथॉरिटी जी असते ना ती सद्गुरूंची असते. कर्म मार्गे उपासना म्हणजे कर्म करणं आपल्या हातात आहे, पण कर्माचं फळ देणं हे त्या सद्गुरूंच्या हातात आहे. म्हणून प्राणी मायाजाळी पडले, आपण सगळे जीव आहोत, त्या परमात्म्याचे जरी अंश असं आपण म्हणत असू तरी सुद्धा असं समर्थांनी म्हटले नाही की प्राणी मायाजाळी पडले, संसार दुःखे दुखवले, ऐसे जेणे मुक्त केले तो सद्गुरू जाणावा. काय करतात नेमकं सद्गुरू, कशासाठी, काय आवश्यकता असते, कोणत्या कारणासाठी ते आवश्यक असतात? तर आपण सगळे जीव, कारण मुळातच जीव जो आहे हा वासनेच्या पोटातून जन्माला आलेला आहे. वासना नदी महापुरी, आपण कुठे जन्माला आलेलो आहोत? मुळातच जीवाचा जन्म हा वासनेतून आहे. माझ्या निरूपणात तुम्ही नेहमी ऐकत असाल की वासना दोन प्रकारची असते. आपल्या सगळ्यांचा भ्रम असा असतो किंवा आपल्याला सगळ्यांना वाटतं की वासना वाईटच आहे, असं असत नाही. कारण जे भगवंतानी दिलेलं आहे, जे ईश्वराने दिलेलं आहे, जे देवाने दिलेलं आहे ते वाईट कसं असेल? वाईट नाही असू शकत. त्याला तुम्ही चांगलं करण्याची व्यवस्था तुम्ही करा, तुम्ही प्रयत्न करा आणि ते कर्म शुद्ध कशी होतील ते तुम्ही बघा. प्राणी मायाजाळी पडले, संसार दुःखे दुखवले, ऐसे जेणे मुक्त केले तो सद्गुरू जाणावा म्हटलंय ना. मग वासना नदी महापुरी, वासना दोन प्रकारची आहे. कोणती वासना आहे? एक भौतिक वासना आहे आणि एक आध्यात्मिक वासना आहे. वासनेचे दोन प्रकार आहेत. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पापबुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राव. वासना भौतिक प्रकारची वासना आहे. कुठला उद्योग करायचा, कोणता व्यवसाय करायचा, कोणता धंदा करायचा, कशातून मला जास्ती प्रॉफिट होईल, कोणत्या याच्यामध्ये मला जास्त लाभ होईल, कोणत्या याच्यात मला जास्ती फायदा होईल, याचा रात्रंदिवस आपण विचार करत असतो की नाही? म्हणजे याचा अर्थ असा की वासनेमध्ये एक प्रकारची शक्ती आहे, फार मोठी शक्ती आहे. कारण जीवाला जन्माला घालण्याची ताकद वासनेमध्ये आहे.
पण मग ती वासना वाईटच असेल असं कशावरून? कारण आपण भौतिक वासनेमध्ये आहोत म्हणून त्याचं फळ वाईट आहे. पण आध्यात्मिक वासना कशी असते? त्या भौतिक वासनेबद्दल मला जास्त बोलायचं नाही, कारण ते आपण सगळे जगतच असतो, आपण ते सगळे अनुभवत असतो की स्वार्थ, प्रपंच, संसार, आपण माझं तुझं, हे मला सांगायची आवश्यकता नाही. उलट तुम्हीच मला जास्त चांगलं सांगाल, बरोबर आहे ना? कारण वासनेच्या दोन प्रकारामध्ये आपल्याला काय करायचं आहे नेहमी आपण लक्षात घ्या की सद्गुरूंची शिकवण अशी आहे की तुम्ही वाईट काय आहे, वाईट किती आहे, वाईट कसं आहे याचा विचार करू नका. आणि आपण नेमकं ते करतो, हे वाईट आहे, ते वाईट आहे, हे नको, असं नको, तसं नको, असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. ह्या विचार करण्यामध्ये आपली 50-60 उलटून जाते, जाते की नाही? मग जर आपलं आयुष्य याच विचारात, अहो असं व्हायला नको होतं, फार उशीर झाला आम्हाला परमार्थात पडायला, खूप आम्हाला सद्गुरूंचं मार्गदर्शन घ्यायला फार उशीर झाला, खूप दासबोध वाचायला उशीर झाला, खूप आम्हाला बैठकीला जायला, सत्संगाला जायला, गुरूंच्या कृपेला पात्र व्हायला फार उशीर झाला. अरे झाला झाला ना, आता झाला, त्याला तू काय करणार आहेस का? ते झाला म्हणून त्याच्यावरती तुला, त्याच्यावर सद्गुरू काही नाही करणार. जे झालं ते झालं. अरे जे झाले ते झाले, झाले ते होऊन गेले. समर्थांचंच वचन आहे, आल्या गेल्याची क्षिती नाही ऐसे झाले पाहिजे. जे झालं ते झालं, जे होऊन गेलं ते काल रात्री काय घडलं किंवा इथं येण्यापूर्वी आपल्या एका तासापूर्वी आपले काय व्यवहार असतील, काय काय जे असेल ते, जे काय घडलं ते घडलं. त्याची पुनरुक्ती, त्याचा पुनर्विचार, त्याचा सगळा विचार करत आपण किती जरी ते हे करत बसलो ना, तर व्यवहारिक भाषेत सांगायचं झालं तर कोळसा उगाळण्यासारखं आहे. कधीही तुम्ही कोळसा उगाळल्यानंतर त्याच्यातनं तुम्हाला चंदनासारखा सुगंध आणि त्याच्यातनं पांढरेपणा आणि त्याच्यातनं शुद्ध काहीही बाहेर येणार नाही. उलट जेवढा तुम्ही कोळसा उगाळत जाल तेवढा तो आणखीन काळा काळा होत जातो पुढे. म्हणून वाईट काय आहे ते आहे, ते नाही असं नाही. मग वासना समर्थांना विचारलेलं आहे सद्गुरूंनी, म्हणजे कल्याण स्वामींनी, की मग ही वासना वाईट आहे, मग भगवंताने दिली कशासाठी? मलाही विचारतात लोक, अरे जीवाचा जन्माचा प्रवास हा पुढे सुरू ठेवायचा आहे, आपल्यापुरतंच हे जीवन नाही आहे. लक्ष 84 योनी आपण फिरत फिरत आलेलो आहोत. 84 लक्ष योनीतून आपला प्रवास झालेला आहे प्रत्येकाचा, इथं बसलेल्या प्रत्येकाचा.
समर्थांच्या सवाईमध्ये आहे, लक्ष 84 फिरलो परी कोठे न सुख लाभलो, दैवयोगे आलो शरण समर्थांशी. तुम्ही त्यांना शरण जा. त्यांना शरण गेलात की ते काय करतात? शरण गेलेल्याला कधीही ते नाकारत नाही. कारण दासबोध वाचला ना, दासबोध आपला जीवन ग्रंथ आहे, लक्षात घ्या. दासबोध आपली नाडी आहे, नाडी. दासबोध आपला प्राण आहे, दासबोध आपला श्वास आहे, दासबोध ही आपली स्पंदन आहेत. दासबोध आपला श्वास घेणं सोडणं हे ज्याच्या सत्तेवर चालतं ती सत्ता म्हणजे दासबोध आहे, ती सत्ता म्हणजे दासबोध आहे. मग वाईट वासना जी आहे त्याचा विचार करायचा नाही. त्याचं कारण असं की चांगली वासना वाढवा, वाईट वासना आपोआप कमी होईल. घरामध्ये, नवीन घरामध्ये फ्लॅट घेतला आपण, एखादा फ्लॅट घेतला, जागा घेतली, एखादा बंगला घेतला, काय करतो आपण? त्या बंगल्यामध्ये आधी पहिल्यांदा आतली स्वच्छता करतो की नाही? मग आतली स्वच्छता केल्यानंतर मग आत राहायला जातो. मग ती आतली स्वच्छता करण्याचं साधन दिलंय ना नामस्मरण, ती स्वच्छता करा आणि राहायला जा. भौतिक वासना ही जेवढी वाढवावी तेवढी वाढते. विकल्प जेवढे वाढवाल तेवढे वाढतात, विषय जेवढे वाढवाल तेवढे वाढतील. पण करुणाष्टकामध्ये समर्थांनी म्हटलंय की नाही, विषय जनित सुखे सौख्य होणार नाही, तुझ विण रघुनाथा वोखटे सर्व काही. म्हणून जे वाईट आहे ते असतं. समर्थांना कल्याण स्वामींनी प्रश्न विचारला की वाईट वासना दिली कशासाठी? ते म्हणाले, अरे हा जीव प्रवास, जीवाचं येणं जाणं ह्याचं तर चालू राहिलं पाहिजे. मग म्हणाले ही वाईट वासनेचं नेमकं काय करायचं? कुणाला पाठवायची? शेजाऱ्याने द्यायची? कुणाला बक्षीस द्यायची? काय करायचं तिचं व्यवस्था काय करायची? वासना वाईट आहे असं लोकांना वाटतं, पण मला वाटतं की दोन प्रकारच्या वासना असतात. एक चांगली वासना तुम्हाला म्हणजे परत राहायला नको म्हणून सांगतो. आता इथे पादुका आलेल्या आहेत, पादुकांच्या दर्शनाला यावं, सद्गुरूंच्या दर्शनाला यावं, त्यांची कृपा प्राप्त करून घ्यावी, ही चांगली वासना आहे. वासनाच आहे, याला दुसरं काही नाव नाही. घरातल्या प्रपंचातून, घरातल्या विषयातून बाहेर पडून इथे मंदिरात येऊन एक रामनाम जप करणं, दासबोध वाचणं किंवा सद्गुरूंना आवडेल ते कर्म करणं ही चांगली वासना आहे. मग ती चांगली वासना वाढवली की वाईट वासना आपोआप कमी होते.
कल्याण स्वामींना समर्थांनी सांगितलं, मना म्हणजे मनाला उपदेश करताना त्यांनी सांगितलं की ही वासना तिचं तुला संपवता येणार नाही, ती कुठे अशी टाकून देता येणार नाही, ती कुणाला देण्याची व्यवस्था नाही, तिचा नाश होणार नाही, ती संपणार नाही. मग म्हणाले काय करायचं तिचं? ते म्हणाले एकच काम करायचं, मना वासना वासुदेवी वसोदे, मना कामना काम संगी नसोदे, मना कल्पना वाऊगी ते न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. बस एवढंच कर. फार सोपं करून सांगितलं सद्गुरूंनी आपल्याला. भौतिक वासना याच्यामध्ये आपण जगतो आहोत, पण आध्यात्मिक वासना वाढवली की भौतिक वासना आपोआप कमी होते. नामस्मरण केलं, जप केला, ध्यान केलं, योग केला, पारायण केलं, दासबोधाचे नित्य पठण केलं, वाचन केलं, श्लोक वाचले, आपोआप मनातले विचार कमी होतील, आपोआप ताणतणाव कमी होतील. ताणतणाव कमी होण्यासाठी अजून जगामध्ये कुठलंही औषध निघालेलं नाही. बरं, आहेत ना आपल्या पाठीशी शरणागतांची वाहे चिंता, तो एक सद्गुरू दाता. पुढचं सांगताना मला खरंच खूप भरून येतं, खूप भाव दाटून येतो की ही समर्थांची वचनं, सद्गुरूंची वचनं आपण नुसती वाचायची का? नुसतं पारायण करायचं का? नुसतं त्यांची पूजा करायची का? मला नेहमी असं वाटतं की ही एक ओवी जरी आपण आपल्या आचरणात आणली, रोज तिचं आपण जर चिंतन केलं तर आपल्याला कुठलीही चिंता राहणार नाही प्रपंचात, कुठली चिंता राहणार नाही. इतकं त्या ओवीमध्ये सामर्थ्य आहे. तर सगळ्या ओव्या आहेत, सामर्थ्य संपन्न आहे, पण त्यातली ही ओवी अशी आहे की जी आपल्याला प्रापंचिकांना भौतिक विषयामध्ये आधार देणारी ओवी आहे. आपल्या पाठीशी भक्कम अशा प्रकारची सद्गुरूंची शक्ती ही सतत अखंड कार्यरत कार्यरत करणारी आहे, याची साक्ष देणारी ही ओवी आहे. म्हणून ती मला ओवी जास्त का भावते, का आवडते, तर शरणागतांची वाहे चिंता फार सुंदर आहे. शरणागतांची वाहे चिंता, तो एक सद्गुरु दाता, जैसे बालक वाढवी माता, नाना यत्ने करोनी श्रीराम. कशी वाटते ओवी तुम्हाला?
कशी वाटते? थोडा विचार करा. आई मुलाला आपल्या हातावर घेऊन खेळवते, त्याचा सांभाळ करते, तिचं पालन पोषण करते, त्याचं कल्याण पाहते, त्याला छान बरं वाटेल असं काहीतरी त्या मुलासाठी आई माता त्याच्यासाठी जेवढी तळमळत असते ना, काय उदाहरण दिले समर्थांनी. मुलासाठी आईची तळमळ, त्या तळमळीशी समर्थांनी तुलना केलेली आहे, मोहनबुवा रामदासींनी केलेली नाहीये. जैसे बालक वाढवी माता नाना यत्ने करोनी. मग आता चिंता करण्याचं काही कारण राहिलं का? बुवा तेवढा विषय सोडून बाकी काय असेल ते सांगा, आम्हाला ते काही शक्य होणार नाही. कारण आम्ही त्या भौतिक विषयामध्ये आमच्या मनासारखं झालं तर देव आमचा, आमच्या मनाविरुद्ध झालं काय देवाने आम्ही एवढं देवाचं करतो, एवढं देवाला जातो, एवढं सद्गुरूंच्याकडे जातो, एवढं पारायण करतो, एवढ्या वाऱ्या करतो, एवढं सगळं काय करतो, तरी आमच्या नशिबात हे असं का? तुमच्या नशिबात हे आत्ता नाही आलेलं, गेल्या जन्माच्या कर्माचा परिणाम म्हणजे हा जन्म आहे गेल्या जन्माचा. जे दासबोध वाचणारे आहात म्हणून सांगतो, समर्थांचा शब्द आहे तो दासबोधातला, की तुम्ही प्रत्येक जण संचिताचं गाठोडं घेऊन जन्माला आलेला आहे की नाही? शब्द आहे ना दासबोधात. समर्थांनी सांगितलं की प्रत्येक जण संचिताचं गाठोडं, संचित म्हणजे गेल्या जन्मामध्ये आपण आयुष्यात जन्मभर केलेल्या कर्म, जी कर्म शिल्लक राहिली ती संपली नाहीत, जी कर्म शिल्लक राहिली ती कर्म फेडण्यासाठी हा जन्म आहे. आपण कधी म्हणजे प्लस मायनस एवढं बघत असतो, पण ते सगळं प्लस पॉइंटच माहिती आहे आपल्याला, फक्त मायनस काहीच माहीत नाही. म्हणजे विड्रॉल काही नाहीच का आपल्यातनं, काही आपल्या हातात सगळं चांगलंच घडलं का आत्तापर्यंत? बँकेमध्ये गेल्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या कामासाठी जेव्हा पैसे काढता, जेव्हा तुम्ही त्याच्या बँकेतून काही आर्थिक मदत घेता, तेव्हा तुमचा बॅलन्स आहे तेवढाच राहतो का? कमी होतो की नाही? सद्गुरू म्हणतात तुमच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये सद्गुरूंनी तुमच्यावरती भरपूर कृपा केलेली आहे, करत असतात, आणि सद्गुरू कृपाच करण्यासाठी असतात.
संत हे कृपाळूच आहेत. फार सुंदर म्हटलेलं आहे, संतांचं वर्णन केलंय. कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, एवढे कृपादान तुमचे मज तुमचे मज. कृपाळू सज्जन तुम्ही संत जन. जीवनामध्ये, आयुष्यामध्ये शाश्वत आनंदाचा ठेवा म्हणजे संत आहेत. संत आनंदाचे स्थळ, संत सुखची केवळ. कधीच विचार करायचा नाही का आपण या ओव्यांचा? कधी त्याच्या चिंतनामध्ये खोलवर जायचंय की नाही आपल्याला? जायला पाहिजे. हा, आम्ही ओव्या नुसत्या वाचत राहिलो. सद्गुरू म्हणतात ते कधीतरी तू समजावून घे ना स्वतःला. संत आनंदाचे स्थळ, पण कोणता आनंद? तो आनंद आम्हाला शोधायचा आहे. संत आनंद देण्यासाठीच आहेत, पण आम्हाला क्षणिक आनंद हवा आहे का शाश्वत आनंद हवा आहे, हे कोणी ठरवायचं? सद्गुरू नाही ठरवणार. हे सद्गुरू असल्या याच्यात पडणार नाहीत. देह प्रारब्धाच्या भोगामध्ये सद्गुरू कधीही हस्तक्षेप करणार नाहीत. आपल्या उद्योग व्यवहारामध्ये, अडीअडचणीमध्ये सद्गुरूंची फक्त कृपा आपल्या पाठीशी राहील. त्यातून काय करायचं हे आपल्या प्रत्येकाने ठरवायचं आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. यत्न तो देव जाणावा, अंतरी धरिता बरे. हे कधीही समर्थ म्हणाले विसरू नका. हे माझं आहे, माझा भगवंत माझ्या पाठीशी असेल, माझा हरित देईल खटल्यावरी म्हणत म्हणताय की नाही? असं म्हणतात की नाही? असं नाही होणार. सद्गुरूंच्या वरती भौतिक विषयांचा भार आपण सोपवतो म्हणजे सद्गुरूंची कृपा आपण जी त्यांना द्यायची असते त्याला कुठेतरी बाधा आणत असतो आपण. त्यांना शाश्वत आनंद द्यायचा आहे. कोणता आनंद हवा आहे तुम्हाला? क्षणिक आनंद हवा असेल तर तुम्ही घ्या, पाहिजे तेवढा घ्या, रोज घ्या. शाश्वत आनंद हवा असेल तर सद्गुरूंचे चरण धरा, त्यांच्या पायाशी या, त्यांच्या कृपेला पात्र व्हा. आज प्रजासत्ताक दिन, सगळे झेंडावंदन झालं की नाही सकाळी? सगळीकडे छान कार्यक्रम झाले.
कार्यक्रम झाल्यानंतर जिलेबी खाल्ली भरपूर लोकांनी. तुम्ही खाल्ली का? आज तिकडे आमच्या तिकडे तरी जिलेबी वाटतात सगळीकडे. ते प्रजासत्ताक दिनाच्या याच्यामध्ये सकाळी आपण हे म्हटलं ना, जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. म्हटलं की नाही? काय अर्थ आहे त्याचा? जन झालं, गण झालं, मन कुठे होतं? कुठे होतं मन? देव, देश आणि धर्म. आज मुद्दाम मला सांगावंसं वाटतं की समर्थांनी दासबोध सांगत असताना भक्तिमार्ग सांगितला, ज्ञानमार्ग सांगितला, योग मार्ग सांगितला, वैराग्य मार्ग सांगितला आणि मोक्ष मार्ग सांगितला. हे समर्थ संप्रदायाचे आणि सद्गुरूंच्या शिकवणुकीतले समर्थांचे 5 पंचस्तंभ आहेत. कर्म, उपासना, ज्ञान, वैराग्य आणि मोक्ष. हे कर्म करत राहायचं, पण ते आम्ही इतके तयारीचे असतो ना, सद्गुरूंचे सेवक भक्त सोडून बरं का, जे उपासना करणारे आहेत, ज्यांची निष्ठा आहे ते निष्ठेने करत असतात. पण माणसं काही काही साधक काय करतात, आपली कर्म ही लपवण्याचा प्रयत्न करतात, झाकण्याचा. आणि म्हणजे झाकण्याचा प्रयत्न करतात, लपवण्याचा प्रयत्न करतात, आपल्याजवळचे वाईट कर्म, नको असलेले कर्म कुठेतरी असे शाबूत लॉकरमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतात. आणि मग ती माणसं कुंभाला जातात. कुंभाला जायचंय आपल्याला. कुंभ पवित्रच आहे. कुंभाच्या पार्श्वभूमीवरती आपण इतके भाग्यवान आहोत, सातपाटीचे लोक, साधक इतके भाग्यवान आहेत की ज्या पादुकांना समर्थांचे चरण लागलेले आहेत, स्वतः रामदास स्वामींचे 400 वर्षापूर्वी समर्थ रामदास स्वामींनी त्यांच्या पायामध्ये त्यांच्या चरणाला स्पर्श केलेल्या पादुका इथे आलेल्या आहेत. मला नाही वाटत याच्यापेक्षा आणखी कुठलं भाग्य वेगळं असेल असं. काय भाग्याची व्याख्या करायची आपण याच्यापेक्षा वेगळी? कोणतं भाग्य आम्हाला हवंय?